भारतीय राज्याची मूल्ये. हे जे आता आपण भारत राज्य तयार करतोय, भारतीय राज्य, याच्यामध्ये कुठकुठली मूल्य असेल, कुठल्या मूल्यांच्या आधारावर हे राज्य चालेल, ते याच्यात दिलेलं आहे. सर्वात पहिलं बघा काय दिलंय, न्याय, जस्टिस, न्याय असला पाहिजे. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय असला पाहिजे. समाजामध्ये न्याय असला पाहिजे म्हणजे काय, सगळ्यांना न्यायक वागणूक मिळाली पाहिजे. जर कोणी एक दुसऱ्यावर अत्याचार करत असेल तर त्याच्या विरुद्ध कारवाई व्हायला पाहिजे. जर कोणी एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीविरुद्ध धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर, वंशाच्या आधारावर, लिंगाच्या आधारावर किंवा कुठल्याही आधारावर जर अन्याय करत असेल, अत्याचार करत असेल तर राज्याने त्याच्या विरुद्ध कृती करायला पाहिजे. समाजात न्याय स्थापन करायला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला, तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही लिंगाचा असो, स्त्री असो, पुरुष असो, इतरही लिंग आहेत. आता आपण हे मान्य करायला पाहिजे की इतरही लिंग आहेत, थर्ड जेंडर ज्यांना आपण म्हणतो, यांनाही न्याय असला पाहिजे. आर्थिक न्याय असला पाहिजे. सर्वांना आर्थिक प्रगती करण्याची समान संधी असली पाहिजे, त्यांना न्यायिक वातावरण मिळायला पाहिजे. असं नाही की एखादा बिझनेस सुरू करायची परमिशन फक्त काही विशिष्ट धर्मातल्या जातीतल्या लोकांनाच मिळत आहे, एका विशिष्ट कुटुंबालाच मिळत आहे. उद्योग सुरू करण्याची परवानगी, त्याचा विस्तार करण्याची परवानगी, व्यापार करण्याची परवानगी बाकीच्यांना मिळतच नाही, असं व्हायला नको. राजकीय न्याय असला पाहिजे. ज्या कुठल्या व्यक्तीला वाटतं की आपल्यामध्ये क्षमता आहे नेतृत्व करण्याची, त्याला ते करण्याची संधी मिळायला पाहिजे. ते दारं त्याच्यासाठी उघडे असले पाहिजे, त्याच्यावर बंधनं नको. एखाद्या व्यक्तीला वाटतं मी आमदारकीच्या निवडणुकीत उभं राहायचंय, मला मला आमदार बनायचंय, पण नाही, तुम्ही त्याला फॉर्मच भरू देत नाही. त्याला खासदारकीच्या निवडणुकीमध्ये उभं राहायचंय, तुम्ही त्याला फॉर्मच भरू देत नाहीये, त्याच्यावर बंधनं टाकत आहे. असं व्हायला नको. न्यायक वातावरण असलं पाहिजे. न्याय फक्त हे न्यायालयांमध्ये नाही मिळत. हा, न्यायालय आहे जे तिची रक्षा करतात. ज्यावेळेस असं वाटतं की कुठे अन्याय होतोय तिथे न्यायदानाचं काम न्यायालय करतात. पण याची मोठी जबाबदारी प्रशासनावर असते, सरकारवर असे असते, शासन व्यवस्थेवर, की दैनंदिन जीवनामध्ये लोकांना न्याय मिळायला पाहिजे, त्यांच्यावर अन्याय व्हायला नको. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं तत्व म्हणजे स्वातंत्र्य, लिबर्टी. स्वातंत्र्य, व्यक्तीला स्वातंत्र्य असलं पाहिजे. फक्त देशाला स्वातंत्र्य मिळून चालत नाही. देश स्वतंत्र झाला, इंग्रज इंग्रज सोडून गेले, आणि जे काही कुठली व्यवस्था येईल, जे कुठलं पुढचं सरकार येईल, समजा त्यांची वागणूक सारखीच असेल जसं इंग्रजांची होती, मग काय फायदा झाला? देश स्वतंत्र, लोकांना स्वातंत्र्य मिळालं, लोकांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे. प्रस्तावनेत दिलाय कुठकुठलं स्वातंत्र्य असलं पाहिजे.
लिबर्टी ऑफ थॉट, विचार करण्याचं स्वातंत्र्य. एखाद्या व्यक्तीला ज्या पद्धतीने विचार करायचा तो करू शकला पाहिजे. असे बंधनं नको की असाच विचार करायचा, आम्ही जे सांगतोय याच पद्धतीने विचार करायचा, असा कोणाचाही आग्रह नको. भले ते सरकार का असो ना, मुख्यमंत्री का असो ना, पंतप्रधान का असो ना, किंवा राष्ट्रपती, नाही, तुम्ही लोकांना नाही सांगू शकत की त्यांनी विचार कसा करायचा. हा, तुम्ही त्यांना प्रेरणा द्या, तुम्ही त्यांना आपलं मत सांगा, इथपर्यंत बरोबर आहे, पण लोकांवर बळजबरी करू नका. आज तुम्ही बघा चीनमध्ये काय केलं जातंय. चीनमध्ये जे अल्पसंख्याक मुस्लिम आहे, उग्वर्स मुस्लिम म्हणतात त्यांना, तिथला जो झांग यंग नावाचा एक प्रांत आहे चीनमध्ये, इकडे पश्चिमेकडे, हे जे तजाकिस्तान, तुर्कमेनिस्तान, कझाकिस्तान वगैरे जे देश आहे, या देशांना लागून एक जो प्रांत आहे चीनमध्ये, तो मुस्लिम बहुल प्रांत आहे. त्या प्रांतातले लोक जे आहेत ते इस्लाम धर्माचं पालन करतात आणि चीनला असं वाटतं की इस्लाम धर्म जो आहे तो त्यांच्या देशाविरुद्ध आहे किंवा पुढे जाऊन त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतात या इस्लाम धर्मामुळे. <clears throat> त्यांनी काय केलं, त्या ठिकाणी ट्रेनिंग कॅम्प सुरू केला. आता नावाला ते ट्रेनिंग कॅम्प्स आहे, ते म्हणतात की आम्ही इथे लोकांना कौशल्य शिकवतो, उद्योगांमध्ये वगैरे कसं काम करायचं वगैरे वगैरे, जेणेकरून यांना नोकरी मिळाली पाहिजे, यांचं राहणीमान उंचावलं पाहिजे. ऍक्च्युली तिथे प्रयत्न हा केला जातो की या लोकांनी इस्लाम धर्म सोडायला पाहिजे, जे इस्लाम धर्माची शिकवण जी आहे ती यांनी धरायला नको. त्या चायनामधली जी कम्युनिस्ट जी विचारशैली आहे ती कम्युनिस्ट विचारशैली आपल्यामध्ये आली पाहिजे, त्या लोकांमध्ये गेली पाहिजे. या पद्धतीने तिथे केल्या जातं. आपल्या देशात असं नाही करत, किंवा आपण नाही करू शकत, कारण स्वातंत्र्य आहे. तुम्ही नाही म्हणू शकत एखाद्या व्यक्तीला आम्ही जे म्हणतो त्याच धर्माचं पालन कर. मागे काही व्हिडिओ आले होते सोशल मीडियामध्ये की कुठल्या तरी अल्पसंख्याक समुदायातल्या व्यक्तीला पकडायचं, मग हे बाकी जास्त लोक असतील, तो बिचारा एक एखाद दुसरा माणूस असेल आणि दहा वीस लोक जाऊन त्याच्यावर दादागिरी दम हे करतील, त्याला म्हणतील जय श्रीराम म्हण, त्याला म्हणतील वंदे मातरम म्हण, भारत माता के. अरे काय मूर्खपणा आहे हा. याच्यात कोणतं शौर्य आहे, कोणती बहादुरी आहे? तो बिचारा एकटा आहे, तुम्ही दहा लोक आहे, त्याला मारतायत, हातात काठ्या आणि तलवारी घेऊन आहे आणि त्याला म्हणताय हे म्हण. हे अशोभनीय आहे, कारण त्यालाही त्याच्या विचाराचं स्वातंत्र्य आहे. त्याला ज्या पद्धतीने विचार करायचा आहे, त्याला नाही म्हणायचं असेल वंदे मातरम तो नाही म्हणणार. आणि का बरं तुमचा आग्रह आहे त्यांनी जय श्रीराम म्हणा? तुम्ही अल्लाहू अकबर म्हणता का? नाही. मग तुम्ही तुम्हाला काय अधिकार आहे त्याला म्हणायचं जय श्रीराम म्हण? त्याला वाटलं तर म्हणेल, नाही म्हणायचं नाही म्हणेल. तो इस्लाम धर्माचं पालन करतो, करू द्या त्याला. तुम्हाला कोणी अधिकार दिला लोकांकडून हे म्हणून घ्यायचं, लोकांकडून ते म्हणून घ्यायचं?
ते मागे गाणं आलं होतं, अजूनही ते नवरात्रीमध्ये वगैरे खूप चालायचं, भारत का बच्चा बच्चा अब जय श्री राम कहेगा. क्यों? का बरं? भारत धर्मात इतर जातीचे इतर धर्माचे लोक राहत नाहीत का बरं त्यांनी जय श्री रामच म्हटलं पाहिजे? इव्हन हिंदूंमध्ये पण हिंदूंमध्ये पण का बरं हा आग्रह आहे तुमचा की सगळ्यांनी जय श्री रामच म्हटलं? नाही म्हणणार कोणी. असेल एखादा नास्तिक माझ्यासारखा, नाही वाटत त्याला म्हणायचं, नाही म्हणेल. आम्ही भारत माता की जय म्हणू, अभिमानाने म्हणू, आम्ही जय हिंद म्हणतो आम्ही अभिमानाने. बाकी आम्ही कुठल्या देवाला धर्माला मानत नाही. आमच्यासाठी आमचा देव, आमची धर्म म्हणजे आमची मातृभूमी आहे, आमचं कर्म आहे आमच्यासाठी, आम्ही त्याची पूजा करतो, त्याचं पालन करतो आम्ही. तुम्ही कोण होता आम्हाला सांगणारे, आमच्या मुलांना शिकवणारे भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम कहेगा? नाही, ज्याला जे वाटेल ते म्हणेल ना. जय श्रीराम म्हणायचं असेल म्हणेल, जय हनुमान म्हणायचं असेल ते म्हणेल, जय महाकाली म्हण, अरे ज्याची त्याची मर्जी आहे यार. हे आपल्या घटनेमध्ये दिलं आहे. हे जे लोक आहेत ना, हे अनपढ गवार लोक आहेत, ज्यांना या गोष्टी कळत नाही, ज्यांनी कधी हा साधा अभ्यास केला नाहीये. अरे नाही, तुम्ही घटना वाचली, कमीत कमी त्याचं पहिलं पान तर वाचा, प्रस्तावना काय दिलंय ते समजत असेल त्याच्यामध्ये. नाही, ते समजायचं नाहीये कोणाला. जय श्रीराम जय श्रीराम एवढं सुरू आहे, ते चोवीस जानेवारी पासून जे सुरू झालं ते अजूनही ते सुरूच आहे. बाकी कुठल्या गोष्टीचं काही घेणं देणं नाही, काही माहिती नाही. जय श्रीरामच सुरू. पूर आला आपल्या देशाच्या बऱ्याच भागांमध्ये, यावर्षी खूप पूर आलाय, शेतीचं नुकसान झालंय खूप पावसामुळे, त्याच्याबद्दल कोणाला आपुलकी नाहीये. ह्या पुरामध्ये जे निर्वासितचे जे लोक झालेत, त्यांचे घरं दारं वाहून गेले, शेत्या वाहून गेल्या, ज्यांच्या पुढे उदरनिर्वाहाचा प्रश्न झालाय त्यांच्याबद्दल कोणाला आपुलकी नाहीये, तिथे कोणी चर्चा करत नाहीये. सीमेवर जे आपले जवान शहीद होत आहे, देशाच्या अंतर्गत हे नक्षलवाद विरुद्ध वगैरे लढताना आपले जे लोक शहीद होत आहे, यांच्याबद्दल कोणाला काही आपुलकी नाहीये, काही सांत्वना नाहीये यांच्याबद्दल, यांच्या परिवारांबद्दल, त्यांचं कसं होईल त्याचा विचार नाही करताय कोणी. आम्हाला फक्त जय श्रीराम करायचं, करा. माझं हे म्हणणं नाही की ज्याला जय श्रीराम म्हणायचं त्यांनी म्हणा, हा आग्रह नसावा, ही बळजबरी नसावी, हे म्हटलंच पाहिजे, हे केलंच पाहिजे आणि असंच आणि तसंच, काही नाही. प्रत्येकाला स्वातंत्र्य इथे दिलेलं आहे. अभिव्यक्तीचं, एखाद्या व्यक्तीला त्याचे जे विचार आहे ते मांडण्याचं स्वातंत्र्य, ते पुढच्याला पटलंच पाहिजे नसं काही नाही, पण तू मांडू शकतो. एक खूप सुंदर म्हण आहे, I may not agree with what you say, but I will defend your right to death to say so. याचा अर्थ हा होतो की तुम्ही जे म्हणतात हे मला मान्यच असलं पाहिजे नसं काही नाही, पण तुमचा जो म्हणण्याचा अधिकार आहे त्याची मी मरतपर्यंत रक्षा करेल.
एका आदर्श समाजाची लक्षणे ही असतात. कोणाला दाबायचं नसतं. आपल्याला असं वाटतं, आपला एक जो समाजात सध्या जे सुरू आहे चित्र आपल्याला बघायला मिळतं, विशेष म्हणजे हे सोशल मीडियावरून जे चित्र डोळ्यापुढे उभं राहतं किंवा आपल्या आसपास ज्या घटना घडतात, दाबायची प्रवृत्ती आहे. नाही नाही तुम्हाला तर हे करूच देणार नाही, तुम्हाला बोलू देणार नाही, तुम्ही अल्पसंख्याक आहात तुम्हाला बोलू देणार नाही, तुम्ही महिला आहात तुम्हाला बोलायचा अधिकार नाही, तुम्हाला तुमच्या मर्जीने कपडे घालायचा अधिकार नाही. एखादं कुठेही काही झालं की कोणीतरी एक तीसमार खान येतो मोठ्या मीडिया चॅनलवर आणि तिथून तो म्हणतो महिलांनी जपून कपडे घालायला पाहिजे. तू सांगणार आहे का महिलांनी कसे कपडे घालायला पाहिजे? तुला अधिकार दिलाय का? ते तू कोण लागून गेला महिलांना सांगणार त्यांनी कसे कपडे घालायला पाहिजे, कुठल्या वेळेस घराच्या बाहेर निघाला? तू रात्री दोन दोन वाजेपर्यंत बाहेर फिरशील, तुझा मुलगा टपरीगिरी करत छपरीपणाने बाहेर फिरेल ते चालतं. आणि एखादी महिला सभ्यतेने तिचं आयुष्य एन्जॉय करायला ती जर कुठे गेली तर तुला प्रॉब्लेम येतो. म्हणजे ज्या महिलेविरुद्ध अत्याचार झाला ती जबाबदार आहे, ज्यांनी केला त्याचं काही नाही. नाही नाही त्यांनी केलं ते ठीक आहे, काय ठीक आहे? हे असतं स्वातंत्र्य. नुसतं वाचून नाही, हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. मी उदाहरणं देतोय ना, कारण या जेव्हा गोष्टी आपण बघतो आपल्या समाजात त्यावेळेस या हे जे मूल्य आहे ते आपल्याला आठवतं आणि त्यावेळेस ही गरज वाटते की प्रत्येकाला माहिती असलं पाहिजे हे मूल्य. स्वातंत्र्य आहे, प्रत्येकासाठी स्वातंत्र्य आहे, फक्त तुमच्या एकट्यासाठी नाहीये, प्रत्येकाचे स्वातंत्र्य आहे. ते जपा, त्याचा आदर करा. मला माझं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे ना, मग माझ्यामध्ये ही पण भावना असली पाहिजे की पुढच्याचं मत पण मी ऐकून घेतलं पाहिजे, कारण त्यालाही ते स्वातंत्र्य आहे. हा, मला ते पटणार नाही असं नाही की पुढचं जे काही बोलतोय मला पटतं. आपल्या घरी पण असं असतं की नाही पटत आपल्याला, आपला भाऊ बहीण आई वडील आपले पती पत्नी बऱ्याचदा ज्या गोष्टी बोलतात तर काही शंभर टक्के गोष्टी पटल्याच पाहिजे असं नाही, पण त्यांना त्या जो बोलण्याचा अधिकार आहे तो आपण जपला पाहिजे. माझी पत्नी जर एखादी गोष्ट बोलतोय मला नसेल जरी पटत तरी मी ऐकून घेईल. माझ्या शेजारी एखाद्या वेळेस माझ्याशी जे बोलतोय कदाचित माझ्या विरोधात बोलत असेल, मला नाही पटणार, पण ठीक आहे मी ऐकून घेईल, कारण त्याला तो अधिकार आहे बोलण्याचा. एखाद्या वेगळ्या धर्माचा व्यक्ती धार्मिक बाबींबद्दल, देवाबद्दल, आध्यात्मिकतेबद्दल जर काही बोलत असेल, मला नाही पटणार, माझे विचार त्याच्याशी मॅच होत नाही, पण ठीक आहे मी त्याला ते बोलू देईन. एखादा व्यक्ती जर नमाज पडतोय, लाऊडस्पीकर लावलाय, मला ऐकायला नाही चांगलं वाटत आहे, तरी मी त्याचा आक्षेप घेणार नाही, मी त्याला करू देईल, कारण हे त्याची धार्मिक बाब आहे. म्हणजे आजकाल जे काही होतंय ना, काही काही गोष्टींचा मला प्रश्न पडतो, आपण कशा पद्धतीने पुढे चाललोय.
मस्जिदीवरचे भोंगे काढा, ठीक आहे, मंदिरावरचं काय? प्रश्न जर फक्त वायू प्रदूषणाचाच आहे, वायू प्रदूषण म्हणतो, सॉरी, हे जे ध्वनी प्रदूषण, नॉईज पॉल्युशनचं आहे, कानाला कर्कश वाटतात वगैरे वगैरे ज्या गोष्टी, मग हे सगळीकडे समानतेने लागू करा ना. पुढे तो समानतेचा पण प्रश्न आहे, मुद्दा आहे, मूल्य आहे. तर या गोष्टी असतात की स्वातंत्र्य असलं पाहिजे. त्याच्यानंतर समानता, इक्वॅलिटी, कशाच्या बाबतीत बघा आपल्या प्रस्ताविकेत दिलंय स्टेटस आणि opportunity, equality of status and opportunity, दर्जा सगळ्यांचा समान असला पाहिजे. आपण सर्व भारताचे नागरिक आहोत, आपला सर्वांचा दर्जा समान आहे. याच्यात हे नाही की अंबानीला वाटलं ते वाटेल तो मनमानी करतो, त्याचा मुलगा चार लोकांना उडूनही जातो रोडवरून, तर काही कारवाई करायची नाही, असं नाही. सर्वांचा दर्जा समान असला पाहिजे. तो अंबानी असो, अदानी असो, रोडवरचा कोणी असो, पंतप्रधान असो, नाही तर अजून कोणी असो, कायदा सगळ्यांना समान पद्धतीने लागू व्हायला पाहिजे. हे आपल्या घटनेत दिलेलं आहे, प्रस्तावनेमध्ये पण दिलेलं आहे. समानता, इक्वॅलिटी, सर्वांना समान वागणूक, कायद्यापुढे सगळे सारखे. कायद्यापुढे श्रीमंत, गरीब, हिंदू, मुस्लिम, स्त्री, पुरुष हे चालत नाही आणि हे चालायला नको. सर्वांचा दर्जा सारखा. आपण जेव्हा म्हणतो भारताचे नागरिक, सगळे नागरिक सारखे आहे. अपॉर्च्युनिटी, संधीमध्ये समानता असली पाहिजे. खूप सुंदर गोष्ट म्हटली आहे त्यांनी. हे नाही म्हटलं की सर्वांचा आर्थिक दर्जा समान असला पाहिजे, सगळे सारखेच श्रीमंत असले पाहिजे किंवा सगळे सारखेच गरीब असले पाहिजे, नाही, पण सगळ्यांना संधी मात्र सारखी मिळायला पाहिजे. जी संधी धीरूभाई अंबानीला मिळाली ती संधी इतर सगळ्यांना मिळायला पाहिजे. मी आर्थिक गोष्टीबद्दल बोलतोय. जी संधी नरेंद्र मोदींना मिळाली ती संधी सगळ्यांना मिळायला पाहिजे. राजकीय क्षेत्रामध्ये जाण्याची, आपलं स्थान निर्माण करण्याची, एक मोठं स्थान ग्रहण करण्याची, ते मिळवण्याची संधी ती सगळ्यांना मिळायला पाहिजे. समाजामध्ये पण सामाजिक समानता मिळण्याची संधी असली पाहिजे. एखादा जर पॉश एरिया आहे एखाद्या गावातला, समजा पुण्यातला एखादा पॉश एरिया आहे, त्या पॉश एरियामध्ये फ्लॅट घ्यायची संधी जी एका व्यक्तीला आहे ती दुसऱ्या व्यक्तीला असली पाहिजे. समजा दोन व्यक्ती आहेत, एक हिंदू एक मुस्लिम आहे, आणि त्या एरियामध्ये काही फ्लॅट विक्रीला आहे. हिंदूसाठी त्याची किंमत एवढी आहे, समजा एक कोटी, मी सांगतो तुम्हाला एक उदाहरण म्हणून, एक कोटीचा फ्लॅट आहे, एक हिंदू आहे तो एक कोटी भरून तो फ्लॅट घ्यायला तयार आहे, ठीक आहे, त्याला विकला गेला. दुसरा एक मुस्लिम व्यक्ती आहे, तोही एक कोटी भरून तो फ्लॅट घ्यायला तयार आहे, तुम्ही त्याला नकारताय, नाही नाही, तुझ्यासाठी या फ्लॅटची किंमत दोन कोटी आहे, जाणीवपूर्वक, जेणेकरून तो मुस्लिम व्यक्ती तिथे जाऊ नाही शकला. हे नाही व्हायला पाहिजे. संधी समान असली पाहिजे.
ठीक आहे, हा याचा अर्थ आहे. आणि बंधुभाव, फ्रॅटर्निटी, लोकांमध्ये बंधुभावाची भावना असली पाहिजे. एकमेकांना शत्रू मानून नाही चालायचं की तू मुस्लिम आहे, तू माझा शत्रू आहे, तू हिंदू आहे, तू शत्रू आहे, हे नाही. सगळे आपण एकमेकांचे भावंड आहोत, भाऊ आहोत. या ही भावना लोकांमध्ये राहिली पाहिजे. आणि हे जे तीन मूल्य आहेत हे आपण घेतले फ्रेंच क्रांतीमधून. पुढे जगाचा इतिहास ज्यावेळेस शिकणार आहोत त्यावेळेस आपण डिटेलमध्ये बघणार आहोत काय होती फ्रेंच क्रांती. पण एक लक्षात घ्या की सतराशे एकोणनव्वद मध्ये, सेव्हन्टीन एटी नाईन मध्ये फ्रान्समध्ये एक मोठी क्रांती घडून आली होती. फ्रेंच क्रांती, फ्रेंच रिव्होल्युशन म्हणतात त्यांना. समाजातल्या साध्या सुद्धा लोकांनी ही क्रांती घडून आणली होती. तिथल्या राजाला देश सोडून पळून जावं लागलं आणि मग लोकांनी सत्ता आपल्या हातात घेतली, संविधान बनवलं. खूप मोठी ऐतिहासिक घटना आहे फ्रान्समध्ये जी झाली. आणि या घटनेच्या दरम्यान ही ज्यावेळेस फ्रेंच क्रांती होत होती त्यावेळेस या गोष्टींचा पुरस्कार केला जातो. तीन, लिबर्टी, इक्वॅलिटी, फ्रॅटर्निटी हा त्यांचा नारा होता. आता हा फ्रेंच भाषेमध्ये होता त्यांचा नारा. फ्रेंच भाषेत स्वातंत्र्याला जे काही म्हणत असतील ते म्हणत होते, ठीक आहे. पण हे तीन मूल्य याच्या आधारावरती क्रांती घडून आली होती. लिबर्टी स्वातंत्र्य, इक्वॅलिटी समानता आणि फ्रॅटर्निटी बंधुभाव. आणि त्याच्यातून प्रेरणा घेऊन आपण आपल्या घटनेमध्ये या तीन गोष्टी टाकल्या आहेत, ही तीन मूल्य टाकली आहेत, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुभाव. त्याच्यानंतर एक शेवटचं मूल्य जे आपल्या प्रस्तावनेत दिले आहे, ज्याचा पुरस्कार करण्यात आलाय, ते म्हणजे अखंडत्व, इंटिग्रिटी. हे बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने टाकण्यात आले. एकोणीसशे शहात्तर मध्ये, नाईन्टीन सेव्हन्टी सिक्स मध्ये जी बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली त्याच्यामध्ये ही टाकण्यात आलं आहे अखंडत्व किंवा इंटिग्रिटी. लोकांमध्ये एकता आणि अखंडता वाढली पाहिजे. हे आपण घेतलंय फ्रेंच रशियन क्रांतीवरून. रशियन क्रांती जी घडली एकोणीसशे सतरा मध्ये, त्याच्यावरून आपण हा आदर्श घेतला आणि नंतर बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्ये आपण हा आपल्या घटनेमध्ये सामावून घेतला की देशाची अखंडत्व, अखंडता जी आहे, अखंडत्व जे आहे देशाचं, समाजाचं, ते टिकून राहायला पाहिजे. देश तोडायचा प्रयत्न नाही केला पाहिजे. नागालँड वेगळा करा, भारतामध्ये नको, जमी जम्मू काश्मीर वेगळा करा, भारतात नको, हे असे भावना नसावी आपल्यामध्ये. आपण देशाच्या अखंडतेसाठी प्रयत्न केला पाहिजे. आपला देश कशा पद्धतीने अखंड राहील, त्याचे तुकडे होणार नाही. आपला समाज कशा पद्धतीने अखंड राहील, समाजात तुकडे होणार नाही, हिंदू वेगळे, मुस्लिम वेगळे, बौद्ध वेगळे, जैन वेगळे, असं व्हायला नको. आपण त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
ते पण एक मूल्य आहे, हे आपल्या प्रस्तावनेमध्ये दर्शवलेलं आहे. मग प्रस्तावना घटनेचा भाग आहे का किंवा नाही, असे काही प्रश्न पुढे कालांतराने उपस्थित झाले. या दिशेने सर्वात पहिला खटला म्हणजे हा होता बेरुबारी युनियन खटला एकोणीसशे साठ. सुप्रीम कोर्टामध्ये ही केस चालली होती. काय होतं थोडक्यात तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. बेरुबारी युनियन नावाचा एक प्रदेश होता. त्यावेळेसचा जो ईस्ट पाकिस्तान होता त्याच्या आणि भारताचा जी सीमा आहे त्याच्या जवळचा हा प्रदेश आहे, पश्चिम बंगालमध्ये येत होता ऍक्च्युली. आता जे वेस्ट बेंगाल जो स्टेट आहे त्याच्यामध्ये ही एक जागा होती. पाकिस्तानचं म्हणणं होतं की हे आमचं आहे, पण ते होतं आपल्या भारतामध्ये. मग भारत सरकारने त्या गोष्टींचा अभ्यास केला आणि भारत सरकारला असं वाटलं की नाही ठीक आहे, न्यायिक पद्धतीने हे पाकिस्तानला मिळायला पाहिजे आणि आपण हे देऊन देऊ. लहानसा प्रदेश होता, काही खूप मोठी जागा नव्हती, पण ठीक आहे, त्याच्यासाठी कशाला भांडणं ठेवायचे, आपण आपल्या शेजाऱ्यांसोबत चांगले धर्म, चांगले जे संबंध आहेत ते प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केले पाहिजे वगैरे वगैरे, अशी त्यावेळेसच्या लोक जे आपले पुढारी होते त्यांची ती धारणा होती. आणि त्याच्यातून भारत सरकारने काय केलं, पाकिस्तान सोबत करार केला आणि हे जे बेरुबारी युनियन आहे हे पाकिस्तानला देऊन दिलं. आता हे देऊन दिल्यावर याच्या विरुद्ध भारत सरकारच्या या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली. हा तो खटला आहे, बेरुबारी युनियन केस, एकोणीसशे साठ ची गोष्ट आहे. आणि त्यावेळेस असं म्हणण्यात आलं की हे जे आहे आपल्या प्रस्तावे प्रस्तावनेमध्ये जे भारतीय राज्याचं स्वरूप देण्यात आलेलं आहे, जी मूल्य सांगितलं सांगितल्या गेलेली आहे त्याच्या विरुद्ध आहे. कारण तुम्ही बघा प्रस्तावनेमध्ये भारतीय राज्याचं जे स्वरूप आहे, पहिलं तर त्याच्यात सार्वभौम, सोव्हरेनिटी. मग असं म्हणण्यात आलं की सार्वभौम चा एक अर्थ हाही होतो की ती तो जो राज्य आहे त्यांनी आपला भूप्रदेशाचं, त्याचा जो भौगोलिक प्रदेश आहे त्याचं संरक्षण केलं पाहिजे, तो जपून ठेवला पाहिजे. तुम्ही दुसऱ्याचा प्रदेश घेऊ शकता पण आपला प्रदेश त्याला द्यायला नको, हे सार्वभौम देशाला, सार्वभौमत्व असलेल्या देशाला शोभत नाही वगैरे वगैरे अशा प्रकारचा युक्तिवाद होता त्यामध्ये. बेसिकली भारत सरकारचा जो जो निर्णय होता बेरुबारी युनियन पाकिस्तानला द्यायचा, त्याला ईस्ट पाकिस्तानमध्ये सामावून घ्यायचा, तर त्याच्या विरुद्ध हा खटला होता आणि याच्यात संदर्भ देण्यात आला होता आपल्या प्रस्तावनेचा. आणि त्याच्यावरून प्रश्न उपस्थित झाला होता की प्रस्तावना जी आहे किंवा Preamble जी आहे ही घटनेचा भाग आहे की नाही. त्यावेळेस असं मत होतं की प्रस्तावना जी आहे हे काही घटनेचा भाग नाहीये, फक्त ठीक आहे एखाद्या पुस्तकाचा पहिला पान आहे, त्या पहिल्या पानाला आपण इंडेक्समध्ये नाही मोजत. इंडेक्स सुरू होतो जिथून पहिला चॅप्टर सुरू होतो तिथून इंडेक्स सुरू होतो, ते इंडेक्समध्ये असतं. हे तर इंडेक्सच्या आधी आहे, हा घटनेचा भाग नाही. काही लोकांचं म्हणणं होतं नाही ते घटनेच्या पुस्तकात दिलेला आहे मग तो घटनेचाच भाग आहे.
ही केस चालली होती सुप्रीम कोर्टमध्ये आणि सुप्रीम कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने याच्यावर हा निवाडा दिला की प्रस्तावना हा घटनेचा भाग नाही. सुप्रीम कोर्टाने मान्य केलं की प्रस्तावना जी आहे ही जरी घटनेमध्ये दिली असली, पहिल्या पानावर असली, तरी प्रस्तावना काही आपण लागू करू शकत नाही, कारण ते काही कुठलं कलम नाहीये त्याच्यामध्ये की या कलमानुसार हे लागू करावं, त्या कलमानुसार नाही, म्हणे काहीच नाहीये. आणि प्रस्तावना जसं आपण पुस्तक बघतो, आपण आता अभ्यास करतो, समजा तुम्ही एम लक्ष्मीकांत पुस्तक घेतलं, आपण काय ते पहिले जे दोन चार पानात त्यांनी जे दिलंय, मी हे पुस्तक माझ्या बायकोला, माझ्या मुलीला समर्पित करतो वगैरे वगैरे, असं प्रत्येक लेखक देतो काहीतरी. आपण काय ते पाठ करतो का? एम लक्ष्मीकांतच्या बायकोचं नाव काय, मुलीचं नाव काय, आपण ते पाठ नाही करत ना. ठीक आहे, ती प्रस्तावना आहे त्या पुस्तकाची. बहुतांश तर आपण प्रस्तावना वाचतही नाही. काय लिहिलंय त्या लेखकांनी सुरुवातीला, त्याचा मनोगत वगैरे काय व्यक्त केलाय, आपण त्याचा एवढा वाचायचा त्रासही घेत. आपण डायरेक्ट जिथून ते कादंबरी जे पुस्तक सुरू होतं आपण डायरेक्ट तिथून वाचायला सुरुवात करतो. सुप्रीम कोर्टाने पण जवळपास तसंच स्टँड घेतलाय या केसमध्ये. त्यांनी म्हटलं की प्रस्तावना जो आहे हा घटनेचा भाग नाही आहे. याचाच एक अर्थ काय की प्रस्तावनामधल्या जे काही गोष्टी दिल्या आहेत, सार्वभौम, समाजवादी, त्यावेळेस समाजवादी वगैरे हे तत्व नव्हतं, ते सेव्हन्टी सिक्स मध्ये आलं, धर्मनिरपेक्ष वगैरे वगैरे, हे ठीक आहे, ऑलरेडी आज जे घटनेमध्ये दिलंय त्याचा सारांश त्यांनी एका शब्दात इथे दिलेला आहे. पण तुम्ही याचा संदर्भ घेऊन एखादी गोष्ट लागू करू शकत नाही. उद्या कोणी म्हटलं की घट प्रस्तावनेमध्ये युनिटी दिलाय, एकता दिलाय, आता एकता लागू करा समाजात, कसं लागू करायचं आणि का बरं लागू करायचं? ते प्रस्तावनेत दिलंय, ठीक आहे एकता, पण घटनेमध्ये असं काही सांगितलं नाही की एकता स्थापन करण्यासाठी काय केलं पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. तर म्हणजे असं सुप्रीम कोर्टचा त्यावेळेस एक दृष्टिकोन होता आणि म्हणून त्यांनी म्हटलं की प्रस्तावना जो आहे तो घटनेचा भाग नाहीये. पण पुढे जो खटला आला एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये केशवानंद भारती खटला, याच्यात सुप्रीम कोर्टाने आपला स्टँड बदलला. सुप्रीम कोर्टाने म्हटलं की प्रस्तावना हा घटनेचा भाग आहे. त्यांनी आता म्हटलं की नाही, प्रस्तावना जरी त्याच्यासाठी कुठली विशिष्ट कलम नसली, काही नसली, तरी पण ते घटनेमध्ये दिले आहेत, त्याच्यात भारतीय राज्याचे जे स्वरूप आहे ते लागू करण्यासाठीच्या तरतुदी घटनेमध्ये आहेत. लोकशाही कशा पद्धतीने लागू केल्या जाईल, प्रजासत्ताक कशा पद्धतीने लागू केल्या जाईल, धर्मनिरपेक्षता कशा पद्धतीने लागू केल्या जाईल, त्याच्यातली मूल्य जी आहेत ती लागू करण्याच्या पण तरतुदी घटनेमध्ये आहेत. स्वातंत्र्य कशा पद्धतीने लागू केल्या जाईल, समानता कशा पद्धतीने लागू केल्या जाईल, त्याच्यासाठी ज्या आहे मूलभूत हक्कांमध्ये दिलेले आहे कलमा. आणि त्याच्यामुळे प्रस्तावना लागू करण्यासाठी भरपूर तरतुदी आपल्या घटनेमध्ये, आपण प्रस्तावना लागू करू शकतो, घटनात्मक मार्गाने लागू करू शकतो. आणि म्हणून प्रस्तावना जी आहे ती भारतीय घटनेचाच भाग आहे.
आणि हाच स्टँड सुप्रीम कोर्टाने एकोणीसशे पंच्याण्णवच्या L I C of India केसमध्ये सुप्रीम कोर्टाने हाच स्टँड ठेवला. इनफॅक्ट त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की प्रस्तावना हा घटनेचा अविभाज्य भाग आहे, त्याला तुम्ही घटनेपासून वेगळं नाही करू शकत. तर असे हे काही महत्वपूर्ण खटले आहेत या प्रकरणाशी संबंधित. ठीक आहे. त्याच्यानंतर हे आहे आजचं homework. The preamble of Indian constitution contains the essence of Indian polity, comment. आता हे लिहायचंय अडीचशे शब्दांमध्ये, पंधरा मार्कांसाठीचा प्रश्न आहे, अडीचशे शब्दांमध्ये लिहायचंय म्हणजे साधारणतः तीन पानांमध्ये, तीन पानांपर्यंत तुमचं उत्तर असलं. ठीक आहे, प्रयत्न करायला याला लिहायचं.